आणि पावसाने हैराण केलंय सगळ्यांना. ये ये रेनकोट लय भारी. बिर्याणी कशी होते आपली आजची पनीर बिर्याणी. चला या साईडला बघा सगळे पदयात्रींसाठी मेथीची भजी आहे ना, हा मेथीची भजी बघा. साईमाई रात्र, ओम साईराम. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी वस्ती दाखवतो तुम्हाला दररोज रात्री. आज आपली वस्ती आहे ती म्हणजे मंचरला. आजचा दिवस पाचवा. ही रात्रीची आमची वस्ती तुम्हाला दाखवते. आणि पाठी जरासं पाठी बघताय, एंट्रन्सच इतका भारी आहे ना. आणि हॉल तर मला वाटते जितके आम्ही चार दिवस राहिलो ना त्याच्याहून मो डबल टिबल मोठा हॉल आहे इकडचा. चला आतमध्ये दाखवतो कसं काय आहे ते. आणि भजन पण आज तुम्ही एन्जॉय कराल. जो काल एन्जॉय केला तो काहीच नव्हता. आज मोठा सर्कल होईल, अजून धमाल होईल. आणि उद्या थोडी म्हणजे कठीणाई आहे, कारण उद्याचा प्रवास थोडा जास्त आहे. पण काय नाही, ओम साईराम बोलून चला सुरू करूया आजचा हा व्लॉग. हा हे बघा, जस्ट आम्ही हॉलमध्ये एंटरच केलाय, पालखी वगैरे आतमध्ये पोचले. किती सुंदर असा एंट्रन्स तुम्हाला बघायला भेटते. जर एंट्रन्सच इतका मोठा आहे म्हणजे आतमध्ये हॉल दिसते. हॉल किती मोठा असेल. हा बोल, कसं वाटते हे? मस्त आहे ना हे? हॉल बघा कसला सजवलाय, पूर्ण लाइटिंग वगैरे लावून भारी वाटते हॉल आपला आजचा. चला या साईडला बघा सगळे पदयात्रींसाठी भजी आहे ना ही? कुठली भजी आहे? गोल. हा ते मे मेथीची भजी आहे ना. हा मेथीची भजी बघा, गोल भजी, भजीत भजी, मेथीची भजी. आपली भाजी वगैरे झाली का बाकी आहे व्हायची? पुलाव आहे का आज? अच्छा बिर्याणी आणि त्याच्यासोबत भजी.
भजी चाकण्याला आता.
अच्छा म्हणजे असंच खायला पोरांसाठी. चला या साईडला ग्रेव्ही बघताय तुम्ही, बिर्याणीची ग्रेव्ही. जर आप मी जर पदयात्री नसतो म्हणजे असं चालत वगैरे नसतो, जर रिक्षात वगैरे असतो काकांसोबत, जसे आपले काका पाणी वगैरे वाटप करायला असतात, तर नक्कीच तुम्हाला कसं जेवण बनते सुरूपासून एकदम दाखवलं असता. पनीर बिर्याणी
हे भरून
याला लास्टला काय स्मोक फ्लेवर वगैरे दिला जाईल काका? हा ना, हो, सगळं दाखवते मी.
सगळं दाखवते ना,
इथं इथं मस्त लाईट आहे, सगळेजण एकदम मस्त दिसतात. तिकडे थोडी लाईट आपली कमी आहे, पण या साईडला लाईट वगैरे बघा. आईसा भाजी, या साईडला कोशिंबीर बनते. ही कोशिंबीरसाठीच कापताय ना तुम्ही? हा
ए मात्र मिरची ठेचते आई.
हा आई मिर आई आहे आपली, ती मिरची ठेचते. आणि हे काय सफरचंद आणलेत का?
सफरचंद आमच्या अलका
अच्छा, सगळ्यांसाठी.
सर्वांसाठी.
बापरे, हे बघा ऍपल बघा, आई कांदे वगैरे सोलते कोशिंबीरसाठीच ना हे? हा, कोशिंबीरसाठी हे सगळे. आता तयारी आपली कोशिंबीरसाठी आहे. आणि या साईडला आपली बिर्याणी रेडी. हा सॉरी, रायता रायता. ला भजी एक साईडला बिर्याणी होते आणि या साईडला करंजा बनवल्या. हे कधी बनवल्यात तुम्ही? आताच बनवल्यात? इथं आल्यावर बनवल्यात? अरे बापरे, मस्त. हे बघा करंजी. संतोष काकाचे आपले पार्टनर भजी सोडताना दिसतात आहेत तुम्हाला आता.
संतोष काकांना सोरं म्हणून.
संतोष काकांना म्हणून मला काम करायला लागला भजीचा.
असा काय? हा बघा लोचन, तू व्हिडिओ बघत असशील तर पप्पांना नक्की दाखव. मला माहिती आहे तू व्हिडिओ बघतोस आपली. हा, पप्पांची आठवण काढतात ते सगळे. आज हॉल मस्त मोठा हॉल आहे आपला आणि हे लाइटिंग वगैरे पण खूप छान वाटतात आहेत आणि बराच हॉल मोठा आहे.
आपले जवळजवळ दो लग्नाचा हॉल आहे ह्यो.
हा,
दोन हजार माणसं राहतात आतमध्ये.
दोन हजार माणसं राहू शकतात ना आतमध्ये. बराच मोठा हॉल आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचा हॉल? एकदम कम्फर्टेबल ना? हॉलचं नाव बघताय शिवगिरी मंगल कार्यालय असं हॉलचं नाव आहे. चला आतमध्ये जाऊ हॉलमध्ये. बाहेरचेच हॉल बघा किती मोठा आहे आणि आता आतमध्ये भजन सुद्धा सुरू आहे. बाहेर भजी बघितली ती बघताय झाली. आपण पहिले बाबांना दाखवली, त्याच्यानंतर मग आपल्या सगळ्यांचं. माझ्या मना कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 रे मना.
यो बघा कसला फोड आलाय. आता हा फोडतीन अण्णा. काल इथं पण एक फोड आलता, हा पण फोडला, म्हणजे फोडला नाही तो आपोआपच झाला. आता इथे एक आलाय. राम ओम साईराम. आज दोनच मेन्यू आहेत आणि दोन पदार्थ गोड. बिर्याणी स्पेशल थोडीशी द्या. ऍपल नको, ऍपल नको आता. चला होय होय. हे बघा भजनासोबत मस्त झेंडा आणि पालखी आता निघालेली आहे.
सद्गुरू आजचा आपला सहा दिवस सहावा दिवस आहे.
साईमाई सकाल, ओम साईराम. चला एक ब्रेक घेतलेला आम्ही, त्याच्यानंतर आता निघालोय. आता परत एक चहाचा ब्रेक येईल ना. आणि आम्ही बघा पहिले बावट्यावरच आहोत. मी दुर्वेश, दुसरा दुर्वेश, साईराम आणि पाठीच पालखी.
तर आता आम्ही इथं आता आपले चहाच्या ठिकाणावर पोहोचलेलो आहेत.
द्वारकामाई मंदिर, साईबाबाचा देऊळ आहे.
मंदिराजवळ आता आम्ही.
जय आह ओम साईराम.
चला, हे बघा पालखी चालवले. साईराम. चला, पाऊस आलाय पण आपण पुढं चाललोय जरासा. नारायणगाव मध्ये आपली खाण्याची आता म्हणजे नाश्ता आहे. तर पाऊस आले मुलं, आपण डायरेक्ट पाल पालखी इथं थांबवलंय, नाही तर डायरेक्ट नारायणगाव मध्ये आपण पोहोचलो असतो.
चला रे चला शिर्डीला चला, चला रे चला शिर्डीला चला, साईबाबांच्या दर्शनाला, साईबाबांच्या दर्शनाला. निघाली पालखी शिर्डीला भक्त पायी.
दर गुरुवारी करीन वारी, दर गुरुवारी करीन वारी, दर गुरुवारी करीन वारी, दर गुरुवारी करीन वारी, दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला येईना. दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला येईना. देतोय साथ, सदा ठेवी शिरावर साई कृपेचा हात, शिवशंकराला मी साई रूपात पाहिन, शिवशंकराला मी साई रूपात पाहिन.
चला साईराम. हे बघा सगळी जण नाश्त्याला थांबलेले आणि पावसाने हैराण केलंय सगळ्यांना.
पावसाने तर हैराण करून ठेवलाय पावसाने.
आणि भाई रेनकोट <laughs> ये ये रेनकोट लय भारी आहेत,
दीडशे रुपयाचा महाग आहे तो रे.
महाग आहे. आणि तुमचा स्वस्त आहे ना?
तीस वाला आहे.
तुमचा तीस वाला. आणि दादा तुझा? अरे बाबा ए श्रेया,
अरे त्यांनी use and throw use and throw वाली पिशवी घातली. ए त्यांनी you use and throw वाली पिशवी घातली ती माहिती आहे ती.
हा पावसामध्ये
कचऱ्यातला आहे, कचऱ्यातला जादू. तर रेनकोट बघा, रेनकोट
तू गप.
हे रेनकोट आहेत ना वाढत्या अंगाचा येतो. तर मामाने आमच्या वयात असताना घेतलेला आहे. ते बघा टाईट होते बघा, टाईट होते.
अरे बाबा बाबा, ओम साईराम. सेम मॅचिंग आहे काय? हा?
एकच दुकानावर
चला साईराम, बोला साई बाबा की.
जय.
ए अरे एवढ्या गाड्या कशाला आणला भाऊदादासाठी?
नाही, हा, हो हो तर मी मागवलेले आहेत गाड्या, लाईनीच्या गाड्या लावलेल्या आहेत.
हा आई देवा, हे एवढ्या कशाला?
हा, ते आपले माझे मित्र परमित्र आहेत ना, आमदार.
आमदार. अच्छा हा,
हा, इकडचे इकडचे आमदार आहेत ना मनसेचे, ते येणार आहेत ज्याला, त्याच्यासाठी मला बोलले तर मी येतो.
अच्छा, म्हणजे आपल्याला इथं थांबायचं आहे ना, ते येतील भेटायला आता.
माझे हा मला भेटायला येणार आहेत आणि बाबांना येणार आहेत पालखीला.
जाम बोला काय भाऊदादा तुझी इथं
दरवर्षी येतात ते.
दरवर्षी.
हा, आता ते गाड्या इथे लावलेल्या आहेत, ते मला फोन केलेला ते येतो म्हणून.
हा
म्हणजे या या पावसाचा पण बोलू पडतो पाऊस थोडा पाऊस.
चालेल, पाऊस रेनकोट दे हा मला मध्ये.
चालेल, नक्की नक्की नक्कीच देणार.
पावसात पोरांचा हाल काय झालाय ना ते मी दाखवते, आणि रेनकोट नाही भेटला तर काय घालून चालतात आहेत ना ते सुद्धा दाखवते. हे बघा, हे हाल आहे पावसात, आणि ही पिशवी आहे ती कचऱ्याची पिशवी आहे, आणि तेच तो घालून चालते, रेनकोट नाही भेटला म्हणून. आणि बघा
अरे पावसान काय आहे, चालताना नाही बघ, दुखताना चपला घातली म्हणून चपला हातान धरली.
हा कसं वाटतंय पावसात?
हे बघ, एकदम मस्त वाटत.
पावसात एनर्जी वाटते,
ऊन लागत नाही.
ऊन लागत नाही.
फुल जोश,
पावसात चपलांचा हाल होते त्याचा काय
जोश, फुल जोश.
जोश. हे बघा पावसात हाल झालेत, पण आता पाऊस कुठेतरी कमी झाला. रेनकोट वगैरे काढताना दिसतात हे सगळे. पण इथं ही कोबी आहे ना, फ्लावर, फ्लावरची शेती दिसते बघा.
फ्लावर, फ्लावर.
आता एखा एक दोन आता शेती वगैरे दादा आपल्याला प्रॉपर कुठं लागल?
द्राक्षांची माल मला आहे तुम्हाला द्राक्षांचा मला.
द्राक्ष, द्राक्षांचा मला. अण्णा हे काय पाऊस बिऊस बोलवलात तुम्ही?
अरे काय आता हे ना, तुम्हाला बाकीच्यांना खर्च झेपत नाही, त्याच्यामुळे छत्र्या नाही घेतल्या मी.
हा, आणि तुम्ही छत्री घेऊन आलात आम्हाला. <laughs>
एकट्यापुरती घेतली संरक्षणासाठी, पण ती फायद्यात पडली.
हा, पण एक माझ्यासाठी आणायची ना. आता मी कसं कसं घुसू?
नाही मग स्वप्न नाही, स्वप्न पडलंच नव्हतं ना तसं तुम्हाला छत्री हाणाची म्हणून.
हा
जो दोन तीन वर्ष पाठशी लागलाय तर त्याला छत्री भेटत नाही.
कोण म्हणजे तुम्ही इकडे आणता येता येता पाहिला?
हा हा, पाहिला तर छत्री.
हो, या शास्त्रीय छत्री फेमस आहे म्हणजे ही छत्री.
हा, तरी फेमस आहे.
मस्त आहे, मस्त आहे. आला ना आपला तर शॉप जेवणाचा. वेगवेगळी छत्री असते ना बघा, मस्त छत्री आहे.
हा, वेगवेगळी.
चला रे चला शिर्डीला चला, चला रे चला शिर्डीला चला, साईबाबांच्या दर्शनाला, साईबाबांच्या दर्शनाला. निघाली पालखी
चला आता आपण आपला जेवणाचं जो ठिकाण आहे तिथं पोहोचलेलो आहे. आणि राज आणि आपला श्रेयश मित्र काल आला आणि आज त्यांनी मस्त पालखी चालवलेली आहे.
ओम साईराम.
ओम साहेब. दुर्वेश काय काहीच नाही म्हणजे दुर्वेश कामाचं आहे.
शिर्डीला, भक्त पायी पायी चालला. साई द्रोणागिरी पदयात्रा मंडल पायी पायी चालला. साई द्रोणागिरी पदयात्रा मंडल पायी पायी चालला.
हे बघा दुपारचं आपला जेवणाचं ठिकाण आहे तिकडं आपलं पो- हे बघा दुपारचं आपलं जेवणाचं ठिकाण आहे तिकडे पोहोचलेलं आहे आणि सगळे आपले पदयात्री वगैरे आहेत ते आता पोहोचलेले. साईराम.
आणि तेच साईडला, या साईडला जेवण वगैरे होतंय आपलं, ते सुद्धा आता बघूया आपण. चला या साईडला बघताय, ही कसली तयारी आहे?
ही सूपची
ही सूपची तयारी आहे, संध्याकाळी सूप होईल ना?
सूप होईल त्याची तयारी करतो मी.
हा, हे बघा शिमला मिरची कापतात आहेत, संध्याकाळी सूपची तयारी. कंदुरी बनवलीत काय? हा, आणि हे काय लसूण वगैरे संध्याकाळसाठी आहे. बदाम का? <laughs> काजू का जेवणासोबत?
पोरांना एलर्जी येण्यासाठी.
अच्छा, पहिले काकांना एनर्जी येऊ दे. ओके, काय जेवायला दाखवा.
सफेद वाटाण्याची भाजी.
सफेद वाटाण्याची भाजी आहे आणि शिमला मिरचीची भाजी आहे. आणखीन हे मके मक मके वगैरे संध्याकाळसाठी आहेत ना? दाल तडका आहे का? हा, हे बघा दाल तडका बनवला. चला ठीक आहे, साईराम. हो चला ठीक आहे, चला मग हा ब्लॉग आता इथंच एंड करतो. आणि आजचा पल्ला जाम मोठा आहे, म्हणजेच मला वाटतं फॉर्टी किलोमीटरच्या आसपास आपल्याला आज चालायचं आहे. आणि आम्ही आता जेवणाची वस्ती आलोय, तरी पण इथून बराच किलोमीटर आम्हाला अजून चालायचं आहे. नक्कीच अजून पदयात्री येतात आहेत पाचशे हळूहळू. आम्ही पोहोचले पहिले झेंड्यावरती. आ, कसा वाटला कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला, ओम साईराम, ओम साईराम. चला बाय. हा.